मित्रांनो, सोशल मीडियावर तर चौदा सेकंदाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये जपानी मुलगी मिस्टर इंडिया चित्रपटाप्रमाणे एक मुलगी कॅमेरा समोरून गायब होते. नक्की याच्या मागचं कारण काय ते बघा. आणि तुम्ही त्याआधी चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हा व्हिडिओ एका ऑफिसमध्ये शूट केलेला दिसत आहे, जिथे लोक आपली कामं करत आहेत. दरम्यान एक लाल टॉप आणि निळ्या जीन्समध्ये एक मुलगी उभा आहे. तिच्या हातात एक चमकदार चादर दिसत आहे. ती साडीप्रमाणे कमरेभोवती गुंडाळते. त्यानंतर मुलीचे अर्धे शरीर गायब होते. त्यानंतर हळूहळू तिचे पूर्ण शरीर गायब होते. याच्या मागचं असं कारण असू शकतं की काही कॅम्प्युटररित्या ते केलेलं असावं किंवा काही सॉफ्टवेअर असतात त्यारित्या हा केलेला प्रकार असतो असं वाटतं. काही लोकांचं म्हणणं आहे की हिरव्या रंगाची एक चादर असते, तिचा वापर करून केलेला कदाचित हा प्रयोग असावा.